आता कोजागिरी पौर्णिमाची मजा एकाच कपात. नमस्कार मित्रांनो, आज आपण कोजागिरी पौर्णिमा विशेष मसाला दूध करणार आहोत. अर्धा लिटर दूध घेतलं आहे, याला उकळी काढून घ्यायची आहे. उकळी येत आहे तोपर्यंत आपण एक मसाला रेडी करून घेऊया. मिक्सर जारमध्ये बदाम, काजू, अक्रोड, शेंगदाणे, पिस्ता टाकून घेतला. या पद्धतीने दाणेदार काढून घ्यायचा आहे मिक्सरवरती. नंतर यातच 2 चमचे कॉर्नफ्लोअर, अर्धा चमचा कलरसाठी हळद टाकून घ्यायचं आणि हे सर्व एकत्र करायचं आहे. मसाला मस्त असा रेडी झालेला आहे. तोपर्यंत दुधाला सुद्धा उकळी आलेली आहे. 3 ते 4 चमचे यामध्ये साखर टाकायची आहे तुमच्या चवीनुसार. विलायची पूड, जायफळ पूड टाकून घेऊया आणि छान एकत्र करून घ्यायचं आहे. 2-3 उकळ्या काढायच्या आहे. नंतर यामध्ये 4 चमचे एवढं जे आपण मसाला रेडी करून घेतला तो मसाला टाकायचा, एकत्र करायचा आणि 2-3 उकळ्या काढायच्या आहे गदगदीत. मस्त असं दूध रेडी झालेलं आहे. सर्व करायचं. सविस्तर रेसिपी चॅनलवरती दिली आहे, नक्की जाऊन पहा. Thank you.